मंडळीने आल्यावर हे समोर दाखवलं.
वाटप जर लागलं ना.
हम्म.
जरा चमचा दे वर वर जरा.
फ्राय करू दे. फ्राय नाही, रोस्ट करायचं. कांदे पण मोठी मोठी
हातामध्ये याच्यासाठी ते सुद्धा इकडे तिकडे कुठे उडणार नाही आणि ते सुद्धा एकदम अं, लाटणार मस्त एकदम.
लाटणार.
आणि आता हे
करतोय बाय, व्हिडिओ आपलं कॅमेरा पकडला ना, थंडी पण लागता.
हा. हा. हा.
पण आता हय थंडी लागत नाही.
हा.
आता पूर्ण चिंगळ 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 आणि आमचा चिंगळ मॅन. चला चला चला, फोडणी झाली, फोडणी झाली, फोडणी झाली. मेन कुक आलेत मुंबईमधनं.
आणि जरा मागे
हा, हलवत बस व्यवस्थित, कांदो जळूक नको. कळला का? हळद टाकली आता नानाने. हे नानाचा आता एकदम मस्त तरी बिर्याणी येताला जरा लाईट. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत ना? मजेतच असायला पाहिजे. मी Anil Amberkar आपलं स्वागत करतो आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आलो आहे गावी आणि गावी आल्यावरती आज आहे वार, खायचा वार आहे. तर सकाळीच आम्ही गेलो होतो मिनी भाऊ मार्केटला, राजापूरच्या फिश मार्केटला. तर तिथून आम्ही तांबोस आणि इतर काही मच्छी पण घेतले होते, मांदेली बिंदेली, त्याचं कालवण वगैरे केलेलं. त्याचा काही व्हिडिओ केला नाही मी, कारण त्याचा ऑलरेडी आपल्या एका अगोदर एक तांबोशाच्या कालवणाचा एक व्हिडिओ झालेला आहे आईचा. तर आज आपण करणार आपल्या मंडळीबरोबर ती मंडळी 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 म्हणजे माझा चुलता आहे, <laughs> त्याला मी मंडळी बोलतो. तर त्यांच्याबरोबर ती आज आपण बकऱ्याच्या मटणाची रेसिपी करणार आहे, ती पण आपल्या घराच्या बाहेर आपल्या पूर्ण फॅमिलीबरोबर ती बच्चा कंपनीबरोबर ती. तर बघा, आवडेल तुम्हाला हा व्हिडिओ आणि याच्यामध्ये त्याची पूर्ण रेसिपी तुम्हाला माझ्या चुलत्याची तुम्हाला बघायला भेटेल. चला तर भेटत राहूया. मित्रांनो, मंडळी आपली मुंबईवरून आली आहे, संध्याकाळ झाली आहे, एक चार साडेचार वाजले आहेत. चला त्यांचं स्वागत करूया आपण. आता काय
इलय मी मुंबईवरनं.
टाक म्हटलंय.
होय.
मग आज काय रविवार हा?
आज रविवार, आज मस्त आपला खास दिवस.
मग आज काय बनवून दाखवशील?
आज बनवूया गावातील तर रोज आपला कोंबडा बिबडा खाऊया, आज गावठी बकरो खाऊया मस्त.
आज
रात्री बनवूया मस्त सुका मटण बकरा.
अच्छा.
हा, एकदम झणझणीत मस्त.
मॅरिनेट केलेलं मटण.
गावातला सूर्यास्त दिसतो किती माहिती नाही तुम्हाला, पण सूर्यास्त होत आलेला आहे. आणि आजच्या पार्टीसाठी ही जागा आम्ही निवडलेली. इथे ऑलरेडी एक चिऱ्याची चूल आहे, त्याच्यावरती अगोदर पण पार्ट्या केल्यात आम्ही. तर इथे आज पार्टी होईल. आणि कलेजी घेतली होती, त्याच्यामध्ये हळद, मीठ, मसाला सगळं टाकलं. आता गरम मसाला टाकूया.
बाय चमचा दे वय होत
फ्राय करू जरा, फ्राय नाही रोस्ट करायची आपल्याला. झालं, चला.
ते.
आज आजी मग डायरेक्ट टीव्हीवर, डायरेक्ट ह्याच्या युट्यूबला.
आजी तुझी किती वेळा, तुझी आईस किती वेळा, आजीपेक्षा तुझी आईस भरपूर वेळा. असं चला, हे सगळं मिक्स केलं.
जर आता झाला.
इथे आधी ही माझी आईस आणि हा माझा भाचा मिक्स करतोय. काय मिक्स करतोय माहिती नाही.
कलेजी.
कलेजी मिक्स करतो कोणाबरोबर?
हम्म. समज सोबत.
<laughs> कांदे, लिंबू, इथे पण लिंबू, तिखा लाल, मीठ मसाला, खडे मसाले आणि याच्यात काकडी. काकडी. शेफ आता आराम करतात, तोपर्यंत आपण लसूण बिसून सगळं सोलून ठेवूया. ते शेफ आले की डायरेक्ट कामाला. झालं सोलून. आता आपण कांदे आणि टमाटे काकड्या विकड्या कापून मस्त सलाड करूया. आता आमची
नमस्कार मंडळी, काय चाललंय आज? काय स्पेशल?
मंडळी आलेली आहे, मंडळी आलेली आहे.
बकऱ्याचं मटण चालेल.
आता बकऱ्याचं मटण आता तुम तुम्ही बनवून देल तेव्हा.
मस्त थंड पडली आहे, थंडी पडली आहे, मस्त एकदम झणझणीत गावठी बकऱ्याचं मटण बनवणार आहे आज आपण. आणि आता मी सुरुवातीला सगळं तयारी झालेली आहे बहुतेक.
अच्छा, हम्म,
कांदा, लसूण, सगळे मसाले लागणारे सगळी तयारी करून ठेवली आहे.
सगळं तयार ठेवलं आहे.
चुलीवर टोप चढणार आहे आणि नंतर मग मटणाला मी थोड्याच वेळात आता सुरुवात करणार आहे.
ओके.
चला तर भेटू पुढे आता चुलीवर.
हा हा हा. आता नानाचा जुगाड आहे लसूण बारीक करायचा.
हम्म.
मस्त दोन चांगले कांदे लसणीचे पाकळ्या सोलून आणि चांगले ठेचतोय त्याला एकदम निमुळत्या ग्लासामध्ये ह्याच्यासाठी टेकतोय, इकडे तिकडे कुठे उडणार नाही.
हम्म.
आणि ठेचूचा एकदम लाटणा घेतलोय मस्त एकदम.
लाटणा.
आणि आता ही अशी ठेचतोय मस्त एकदम लसूण. आवाज पण येतात कणकणी कणकणी एकदम बरं.
आवाज पण येत.
हा मस्त एकदम चांगल्या प्रकारे ठेचली जातात बघा.
हा. हम्म.
ग्लासा ग्लास एकदम उंच घेतलोय त्यामुळे लसूण पण काय उडूची नाही. आणि मस्त एकदम ठेचून ठेचून मस्त एकदम लसूण बारीक करतोय.
बारीक करून टाकते का? नानानी मस्तपैकी पेस्ट करून घेतली याची ठेचून ठेचून. नाना आता आणखी काय पाहिजे आपल्याला?
बस कांदा जर आपला बारीक कापलेला आहेच, जवळजवळ दीड किलोचा मटण आहे.
हम्म. हम्म. अर्धा किलो कांदा घेतलाय.
अर्धा किलोपेक्षा जास्तच आहेत कांदे तसे बोलले तर.
हम्म.
आणि थोडंसं परत ओ सुकं ओलं कांदा लसणाचा परत एक वाटप असणार ग्रेव्हीसाठी, त्याला स्ट्रक्चर यायला. आणि तसं बोललं तर कांदा आणि लसूण हेच जास्त पाहिजे. खोबऱ्याचं आहे ना वाटप ते जास्त प्रमाणात नाही, एकदम थोड्या प्रमाणात.
हे तू टमाटा एकच घेतलास हा एक आता.
हां बारीक बस.
बस झाला ना?
टोमॅटोची तशी काही जरूरत नसते, ते आपल्यावर आहे टाकायचं किंवा नाही.
हम्म.
पण टोमॅटो शक्यतो नाही, पण ह्यावेळी जरा टोमॅटोची पण चव बघूया.
हम्म.
एक बारीकसा आपण घेतलेला आहे, कारण जास्त आंबटपणा पण जाईल, कारण थोडंफार आपण दही पण लावलेलं आहे त्याला आंबटपणा मॅरिनेट करायला.
अच्छा अच्छा, मॅरिनेट करताना.
तर आता बघूया, आता पुढे जाऊया आपण, चुलीवर जायचंच आहे आपल्याला. खूप तापत ठेवला आहे का?
का माहिती नाही, बघूया आता.
चला.
कलेजी ठेवली रोस्ट व्हायला.
हे का कलिजी ठेवली आगीवर आणि आपण हे झालं तर ना आपण खाणार आहे.
हम्म. अच्छा, रोस्ट झाल्यानंतर खाणार ना?
हा सगळं बनवलं तर खाणार, मग वर जाणार, मग झाला.
ओके. हम्म.
तो बकऱ्याचं मटण खाणार.
ओके. कलेजी शिजते. साई इथे भाजतोय है ना? मा साई तू भाजणार आहेस ना?
हे का हा एक
काय आहे?
कलिजी ठेवली आहे, भात शिजत शिजत ठेवली आहे ती.
इकडे बघ.
आता झालं तर खायचा आणि जायचा, मटणासोबत खायचा, जायचं, वर जायचं आणि झोप.
मटणासोबत खायचं आणि झोपायचं.
ठीक आहे. काय करतोय बाईन व्हिडिओ आपलो कॅमेरा पकडला ना, थंडी पण लागता, पण आता हय थंडी लागत नाही.
हा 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 हा
आगीच्या जवळ बसलाय ना म्हणून थंडी नाही लागत.
हम्म हा
आता भाजून देऊ तुका बाय, खाशील ना?
हा खाईन, पण डुकराचं मटण नाही खाणार.
डुकराचं मटण नाही खाऊचं आपल्या, हे कोंबडीचं मटण आहे.
मग
हा हा
अनिल, ते आता हे झालं तुमचं काय ते भाजून घ्या.
मी खाईन मग कोंबडीचं मटण.
अरे हे चाललंय तेच चाललंय.
हा, कारण ते लाकडं कमी कर.
चला चला चला, फोडणी झाली, फोडणी झाली, फोडणी झाली. मेन कुक आलेत मुंबई मधना. फोडणी झाली तेला बरोबर ते डायरेक्ट काय टाकलं,
ठेचलेली लसूण टाकली पहिले. खडे मसाला, तेजपत्ता.
ठेचलेली लसूण टाकला ना. ए याच्या जरा चेहऱ्यावरती, नानाच्या चेहऱ्यावरती लाईट मारा रे,
मार.
इकडे जरा लाईट मारा. एवढं असं नाही, खाली मारा, खाली मारा असं. हा हे या टोपाकडे मार.
हम्म. थांब, आत मार.
हे खडे मसाले झाले. खडे मसाल्यानंतर काय नाना?
कावीलचा कुठे गेला?
काय कावील? हा कावील.
चला कांदा आणा लवकर,
हम्म. काय आणू?
कांदा.
ए कांदो दे. लगेच जराशी लसूण लाल झाली, लगेच नानाने टाकतोय आता कांदा.
वांदा.
अर्धा किलो कांदे ते.
होय होय.
अरे तो कोणाला दिलंस तू ते फ्राय रोस्ट करायला? मी आहे ना इथे, थांब ना जरा.
नाना.
हे जंगल म्हणजे काय, आपली झाडे बिडे आहेत, इथेच जरा बनवतो जरा साईडला. जंगल पण बोलू शकता. बाळा हळद घेऊन ये.
आणि ते पाण्याची एक कळशी आणून ठेव.
नको.
र- रमेश इथे असेल ना हळद आणि
नाना तो आता मस्त लाल होत आलाय.
बोला. मस्त एकदम कांदा चांगल्या प्रकारे ला भाजला पाहिजे.
हम्म. हम्म.
त्या कांद्यातला उग्रसपणा सगळा गेला पाहिजे.
अच्छा.
कांदा असा भाजल्यावर त्याचा असा असा कलर आला पाहिजे एकदम लालसर.
हम्म. आलाय बरोबर. ने नाना ने ए थांब रे,
कारण हळद मसाले वगैरे आपण टाकल्याच्या नंतर कांदा किती भाजलाय ते आपल्याला समजत नाहीये.
ए थांब नका जाऊ. हम्म.
त्यामुळे हळद
मच्छीच.
आता कांदा एकदम मस्त लाल होत आला आहे. चूल लावतोय नाना.
दाखवतो.
आग जराशी जास्त जास्त करतो ना आग, आग जरा जास्त करतोय असं.
हा
आता माहिती.
टमाटर घेऊन ये.
पायाखाली बघ, पायाखाली बघ, लाकूड मध्ये रस्ते पडलेले आहे बघ, काही तुझ्या पायाखाली.
एक बस झालो की आणखी हवे?
बस नको, मागे घेते लाकडं, मागे घे तिकडे.
बस झाला ना एक? हलवत बस व्यवस्थित, कांदो जळूक नको, कळलं का? हळद टाकली आता नानाने.
मॅग्नेट झालेलं ते इकडे ते
इथे मटण दे मॅरिनेट झालेला. पहिला चमचा गेला मसाल्याचा, हा दुसरा गेलाय.
हलवत ना पटापट.
हे बाजू नानाकडे दे, नानाकडे दे.
इथे दे.
दोन चमचे त्याने आपला घरगुती मसाला वापरला आहे.
हा बाई कुठे आहात? हा ना, बाप रे बाप, साडेआठशे ला घेतलं.
आणि आता
खाली पडली असेल बघ.
हा, एकदम ताजा माल, एकदम ताजा माल होता.
म्हणजे याच्यामध्ये मसाला आहे थोडा.
भारी मजा आली सकाळी पण.
थोडासा
अगं दाखव.
नाना आता आलाय संध्याकाळी पाच वाजता.
अरे कैची दे. अरे मिळाली.
हा हा, तो बनवतोय आता आम्ही रमेश नाना इथे. मी फोन करत होतो तुम्हाला कधीपासून.
हे उचल उचल ते काळी आणि इकडे.
अच्छा
तिखा लाल. आता नानाने टाकला तिखा लाल.
अच्छा अच्छा, ओके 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 okay okay, चालेल.
हे उचल, हे दोन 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 उचल, दोन दोन उचल.
पूर्ण नाही पॅकेट नाही टाकली ना?
पूर्ण नाही, कारण तो खूप एकदम तिखट असतो,
मला वाटलं आला असाल म्हणून बोललो जेवायला या ना इकडे डायरेक्ट.
त्यामुळे त्याच्याबरोबर काय कलरला चांगला असतो तो,
पुरी पराठे सगळे आहे आज इथे.
हम्म
हा, तसाच ठेव
मटणाला कलर पण चांगला येतो.
उद्या याल ना?
हम्म
आतमध्ये अजून, अजून आतमध्ये.
आणखीन आपला घरगुती मसाला
हा
चालेल चालेल.
असतोच, गरम मसाला असतो घरगुती.
दे.
हम्म
आणि अशी एकदम तरी सुटल्यापर्यंत एकदम फोडणी तिची एकदम.
असा पकड त्याच्या दिसू खावा.
मस्त झाली पाहिजे. हे बघा तरी कशी सुटली बघा, पूर्ण त्याला मसाला सुटलाय, तेल सुटलंय त्याला.
मी दे पकड.
आता नाना याच्यानंतर मग इन्ग्रेडियंट टाकणार आहे पुढचे. इकडे लाव, खाली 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 इकडे.
कलेजीवर टाक. एक आपली कलेजी काढू ये.
मी आता शिकते काढू ह्याचं सगळं मावलं टाकतंय.
मटण टाकलं आता.
काढू मामा हे टाकलं आता. तर ते फक्त
नाही शिजलं.
याच्यात पाणी टाकून घे एक ग्लास.
फक्त आता हलवायचंय. हा,
एक ग्लास पाणी टाक याच्यामध्ये. अं, साई याच्यामध्ये सा- एक ग्लास पाणी टाक.
पाणी एक घास.
ए बघ.
मटण एकदम असं थपथपीतच करायचं आहे ना, एकदम सुकं नाही ना,
हम्म.
पराठे पुरवणे याच्यावरून एकदम सपत नको,
जरासा रस्सा पाहिजे आपल्याला,
कारण एकदम पातळ झालं तर मग ती मजा येत नाही.
जास्त पातळ नको करू.
ते शिबा
कलेजी फ्राय. हा हा मामा, कलेजी फ्राय.
हा, कलेजी फ्राय.
इथे मला पाणी लागणार आता. आता हे मी पाणी ओतणार आहे, परत
फ्राय ना, रोस्ट
नाना,
त्याच्यावरती टाकायचं आहे.
ओ नाना, हे मटन ना.
रोस्ट रोस्ट रोस्ट.
कळशीच घेऊन ये ना ती,
हा चल चल तिकडे बा, मागे मागे मोबाईल.
नाहीतर एका तांब्यामध्ये काढून ठेव.
हम्म, मटन शिजायला ठेवलंय. आता बघू पुढचं.
हो, तर मला बॅटरी दाखवल.
झाला एकदाचा. कोणी घेतलं आता?
मांजरा पण नको, मांजरा तुझी मांजरा.
म्हणतो
शिजायला ठेवलं.
याच्यावर एक तांब्या टाकू, पाणी टाकू.
आणि होईल सगळं ते, हा ना?
हो, काय माहिती आता. भांडी भरपूर घास तू आता.
नाही, एकच टोप आहे काय हे?
आता काय केलंस तू आता?
हा, काय नाही, ब हे दोन अ, दोन काढायची आता.
काय केलंस? टमाटर,
हा, अशी दोन काढ.
कोथिंबीर करू.
हा
अच्छा.
हो का आले मच्छी
हम्म.
आपल्याकडनं मटण आहे.
हा चल, हा चल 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 चल, शानपणा नको करू.
ते पण
इकडे बघ आता, चल. अरे आईचा हो, ए इकडे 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 इकडे, पहिलो इकडे, पहिलो इकडे, पहिलो इकडे, पहिलो इकडे.
बघ हे चिंगळाच आहे बघ.
ए संतोष भाई, काल आम्ही मच्छी पकडायला गेलो नव्हतो, आज गेला एकटाच. अरे पण आम्हाला पण बोलवायचं ना, आमचं काय व्हिडिओ नाही का बनवायचे काय? आता पूर्ण चिंगळ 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 आणि आमचा चिंगळ मॅन संतोष वाडावे.
पाणी टाकायला हवं.
हे बघा, हे चिंगळा पूर्ण चिंगळं पकडून दिले. काल आम्हाला जायला जमलं नाही काही कारणास्तव, तर आज तो एकटाच गेला होता, पण उद्या मी त्याच्याबरोबर जाईन.
हे का पाणी नाही.
येशील ना माझ्याबरोबर उद्या?
हा,
नक्की सांग.
नक्की सांगून ठेवत नाही रे बाबा. भाडं असलं तर मी
<laughs> हा, चल.
सगळे जीवन आहेत बघ.
हा चल चल, घेऊन जाऊया आपण. चल. ए, काय हिशोब आहे आज?
बस झाली मटणाची शेवटचं म्हणजे थोडंसं वाटप वाटप आणि बाकी आता काय गरम मसाले शेवटी थोडा तिखटपणा किती पाहिजे त्याप्रमाणे.
हा,
आणि नंतर शिजत चांगला शिजत आहे.
वाटप टाकलं की नाही तू?
बकऱ्याचं मटण तसं शिजायला थोडा वेळ जातो, त्यामुळे आता चांगलं शिजत आहे, रटरटतोय, कड येतोय चांगला.
हम्म.
आवाज पण ऐकायला येत असेल त्या चुलीवरच्या व्हिडिओच्या खळ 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 एकदम
होय होय, एक आहे इकडे येतोय ना, येतोय आवाज येतोय. हा का साई इथे बसलाय तिकडे, सगळं ते बनतंय सगळं काय.
एकदम बस. त्यामुळे आता निवांत चांगला गरगर शिजून दे. जरी पाणी चोपा जरा जास्त असलं तरी शिजायला तेवढं नंतर पाणी कमी होणार आहे आणि एकदम मीडियम होणार आहे एकदम.
नाही अरे आपल्याला चिंगळं पण भेटली आता.
काय म्हणतो? अरे वा, चिंगळं कशाला आता मटण बिटन सगळं.
हो, हे नानाचं आता एकदम मस्त तरी बिरी आली त्याला. अं, जरा लाईटीचा थोडासा प्रॉब्लेम, कारण जरा ऑफ लाईट मध्ये आहे आम्ही. पण बघा आता येतंय मस्त पैकी तरी बिरी दिसते तुम्हाला. आणि नाना जरा इस्त वाढवतोय. नाना किती वेळ ठेवणार आहेस आता?
बस बकऱ्याचं मटण शिजायला थोडा वेळच जातोय.
हम्म
नंतर परत दहा मिनिटांनी मी बघणार कुठपर्यंत शिजलाय, शिजवायची जरूरत आहे की नाही ते चेक करेन मी.
हम्म हा, मग त्याच्यानंतर काढून टाकशील.
आणि बकऱ्याचं मटण पण असं पाहिजे ना की थोडाफार हार्डनेस हा राहिलाच पाहिजे, कारण अगदीच जर जास्त शिजवलं तर ते बॉयलरच्या कोंबडीसारखं वाटायला नको.
हा.
थोडं खाताना थोडासा हार्डनेसपणा कडकपणा जाणवला पाहिजे. तर वाटतंय की आपण बकऱ्याचंच मटण खातोय, असं नाही की बकऱ्याचं मटण खाताना बॉयलरचं मटण खातो असं वाटलं पाहिजे.
हे बकरू आणताना ना आम्ही तो त्या बकरू लहानच होतो आम्ही आणलं होतो.
थोडंसं कडक. हां, मग शिजायला तर चांगलाच शिजणार मग तो.
हा
मग तरी पण शेवटी काय माहीत आहे, तपासून चेक करूनच आपल्याला किती अजून शिजवावं लागेल ते बघायचं.
हम्म
ह्याच्यासाठी आपण मीठ हे थोडं नंतर टाकायचं, कारण काय शिजून शिजून जर कमी झालं आटलं तर मग ते खारटपणा होईल.
हा
म्हणून सर्व तपासून चेक करून नंतरच मीठ बघायचं.
थोडाफार मीठ लागेल आणि थोडा घरगुती मसाला लागेल.
लागेल आणखी. Okay okay.
हे जास्त मोठे मोठे लाकडं लावू नको. इकडे ते- ते आतल्या संजय वड वड आतमध्ये जाम झाला तू निकाली.
हा हा, चुलीवरती तो लक्ष आहे ना.
हा, वड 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 हा वड. हा, हे आता जी साई लाव, हे लाकडं बारके हा इथे लाव इथं.
हा, तो मोठा आहे तो.
राहून दे, राहून दे, मस्त पेटत ना.
अजून एक घे बारका.
हे बारका इकडे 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 घे बारका, हे बघ.
तो तो घे तिकडचा सळपा.
लाव लाव, नाही हातात लाव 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 जा.
हा, तो नाही, तो चांगला.
पुऱ्या आल्यात आणि हे सगळं सामान असतं. आणि संतोष भाई एकदम मस्त चिंगळं घेऊन आले आहेत. आणि अशी चिंगळं मी गेलो असतो तरी भेटले नसते, अशी चिंगळं होती. संतोष भाई काय बोलताय?
काय बोलू?
हा, मस्त चिंगळं दिले भाई, एकदम मस्त दिलास, एकदम चिंगळा एकदम मस्त दिलास.
हो का?
<laughs> एवढाच बोलला, जास्त बोलत नाही.
कोवळा होता ना ना.
हा, मग तो जास्त गरगरीत होणार मग शिजला काय. नाही, बरोबर आहे, हाडण्याच पाहिजे.
ठीक आहे.
बारका होता रे एकदम.
हे कुठला कोंबडा आणलास रे?
कोंबडा नाही रे, बकरा आणला.
हा,
खातो ना? हा,
मी पहिल्यांदाच आहे बकरा.
खरं काय?
काय मग तुला हा पीस नको खाऊ.
हा,
जरा थंड होऊन दे, थंड होऊन दे थोडा रसाच दे
रसा दे फक्त, ए रसा.
थांब जरा शिजून दे, शिजला की नाही बघून दे जरा.
जरा, थांब, थंड होऊन दे नंतर हे ना.
ए.
हा, शिजा.
मित्रांनो, मटण आपलं शिजलं आहे आणि आपली बच्चा कंपनी बसली आहे जेवायला. चला त्यांना वाढून घेऊया आणि आपली पार्टी सुरू करूया. चला तर.
दोन दोन पुऱ्या मिळणार आधी. हा, थोडं साईड हो
तू जा तिकडे जा. बाबा इथेच बस.
सरण्या बाजू.
ए शरण, इथेच बस आता.
जा तिथे बस.